नाशिकच्या तपोवनातील झाडांच्या कत्तलीविरोधात पर्यावरण प्रेमींसह आता नागरिक सुद्धा एकवटलेले आहेत. आता या आंदोलनाचा आवाज इतका बुलंद झालाय की यात सेलिब्रिटींसह ठाकरे बंधूंनी सुद्धा उडी घेतली आहे. सरकारनं साधूंच्या नावाखाली उद्योगपतींच्या घशात जमीन टाकण्याचा संधी साधूपणा करू नये असा इशारा राज ठाकरेंनी दिलाय. बघूयात.
कुंभमेळ्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं कापताय किंवा नष्ट करताय, हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे.
सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिकच्या तपोवनातील एक हजार आठशे पंचवीस झाडांच्या प्रस्तावित कत्तलीवरून वाद पेटलाय. पर्यावरणप्रेमी, नागरिक आणि सामाजिक संघटनांनी झाडांच्या कत्तलीविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. या आंदोलनाचा आवाज इतका बुलंद झाला की यात ठाकरे बंधूंनीही उडी घेतली आहे. मुंह में राम बगल में अदानी असा टोला उद्धव ठाकरेंनी राज्य सरकारला लगावलाय.
की भाजपचं हिंदुत्व हे थोतांड आहे. काल परवाकडेच आपल्या माननीय पंतप्रधान यांनी अयोध्येच्या राम मंदिरावरती ती रामध्वजा वगैरे ती फडकवली, मग तिकडे जाऊन राम राम करायचं आणि नाशिकमध्ये मुंह में राम आणि बगल में अदानी असं यांचं काम आहे की का आहे की काय? कारण काही म्हणी आपल्याला बदलल्या पाहिजेत. मुंह में रामावर बगल में छुरी असं जे काय म्हणत होतो, आता रामाच्या नावाने ही जागा अदानी हा एक शब्द झालाय कॉन्ट्रॅक्टरचं प्रतीक म्हणून. मग ही जागा उद्या कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घालण्यासाठी आत्ता कुंभमेळ्याचं कारण पुढे करून तुम्ही तिथली झाडं कापताय किंवा नष्ट करताय, हा सरळ सरळ तिथल्या जनतेचा आरोप आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे.
हा विषय विकासाच्या बाबतीत नेहमीच येतो आहे. रोड करा, मग झाडं कापू नका, धरणं करा, मग ते होणार कसे ध रोड आणि धरणं? त्याला उत्तर हेच असतं की एवढीच झाडं किंवा माझ्या माहितीप्रमाणे पाच पट लावायला लागतं किंवा आहे ती नवीन टेक्नॉलॉजी दुसरीकडे लावायला लागतं, ती कमिटमेंट घ्या.
uddhav thackeray यांच्या पाठोपाठ मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनीही झाडांच्या कत्तलीविरोधात शड्डू ठोकला. तपोवनातील जमीन उद्योगपतीच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव असल्याचा त्यांनी आरोप केलाय. सरकारनं साधूंच्या नावाखाली उद्योगपतींच्या घशात काहीतरी टाकण्याचा संधी साधूपणा करू नये. कुंभमेळ्याचं कारण दाखवून झाडं तोडायची, साधूंच्या नावानं ती जमीन सपाट करून घ्यायची आणि मग नंतर पुढे ती आपल्या लाडक्या उद्योगपतींना दान करायची. इतकाच विचार या सरकारचा असणार, नाहीतरी सध्या महाराष्ट्रामध्ये दुसरं काय सुरू आहे? जमिनी गिळणं नाहीतर उद्योगपतींचं दलाल म्हणून काम करणं हेच सध्या सत्ताधारी मंत्री, आमदार, त्यांचे नातेवाईक आणि त्यांची वर्तुळं करताना दिसतायत. नाशिककरांना माझं आवाहन आहे की तुम्ही ठाम राहा, तुमच्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी राहील. तपोवनातील वृक्षतोडीच्या विरोधात आता शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती मैदानामध्ये उतरलेत. वृक्षतोड झालेल्या जागेवर कुंभमेळ्यानंतर सरकारी योजना लादली जाईल, नाहीतर ही जागा एखाद्या व्यक्तीच्या ताब्यात दिली जाईल असा आरोप शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी केलाय.
ऐसा कौन सा धार्मिक व्यक्ति होगा जो कुंभ स्नान करने के लिए जाए और वृक्षों को काटने का पाप अपने सिर पर लेकर के वापस आ जाए। इसलिए अगर कोई ऐसी मांग कर रहा है कि यहाँ के वृक्षों को काट करके हमें शिविर लगाने के लिए जगह दीजिए, तो वो हमारे समाज का अंग नहीं हो सकता है। ना तो साधु समाज का अंग हो सकता है, ना तो हिंदू समाज का अंग हो सकता है।
त्या जागेवर आम्ही कुठे काही करणार नाही, त्या जागेवर आम्ही काही उभारणार नाही. आमची शेतकऱ्यांची जी आम्ही जागा घेणार आहोत, शेतकऱ्यांची आम्ही जी जागा घेतो आहोत आता आता त्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या जागेवर रिझर्वेशन पडलेलं आहे. आता त्या, त्या मोबदला आम्ही त्यांना देणार आहोत. आम्ही जी मोकळी जागा असेल, एकही झाड तोडून आम्ही असं बँकेट हॉल किंवा रेस्ट हाऊसच्या ठिकाणी करणार नाही. मोकळ्या जागेवरच ते होईल. एकही झाड, दोन चार झाडं सुद्धा तोडून आम्ही असे काही बँकेट हॉल किंवा आम्ही काही करणार नाही.
वृक्षतोडी विरोधात आता महाविद्यालयीन तरुणही सहभागी झालेत. तपोवन वाचवा मोहिमेत सहभागी होऊन झाडे वाचवा झाडे जगवा असा नारा दिला. तर दोन हजार पंधरा पूर्वीची मोठी झाडं तोडली जाणार नाहीत, झुडपं आणि विदेशी झाडं तोडणार असं स्पष्टीकरण आयुक्त मनीषा खत्रेंनी दिलंय.
एक जे हा विषय आहे की आम्ही झाड तोडणार, ते चुकीचं आहे. आम्ही झाड तोडणार नाही, आम्ही झुडपे तोडणार. आम्ही विदेशी प्रजातीचे सुबाबुल, काशीद, रेन ट्री असे प्रकारचे जे मागचे सात आठ वर्षात तिथे उभे झाले आहेत ते तोडणार. आज तिथे हे खूप पॅरासायटिक व्हरायटीज उभारली गेलेली आहे, तर मग तेच आम्ही फक्त काढणार आहेत.
एकीकडे धर्म आणि परंपरा, दुसरीकडे पर्यावरण आणि व्यापारी स्वार्थाचा आरोप, यामुळे नाशिकचा कुंभमेळा होण्यापूर्वीच आखाडा तापलाय. त्यामुळे आता तपोवनात साधुग्राम होणार की एक्झिबिशन सेंटर हे येता काळच ठरवेल. किरण ताजणे, pudhari news.